टोन बरोबर आहे का?
उद्या तो सभागृहामध्ये मांडण्यात येईल. काय तुमची याच्यावरती प्रतिक्रिया आहे?
हो, कलर टोन व्यवस्थित आहे का?
अहवाल सरकार प्रथम अहवाल सरकारनं स्वीकारलेलाच आहे. सरकार दुसरा अहवाल स्वीकारणं स्वीकारून जे आपण कागदावरती त्यांनी ते उपोषण सोडताना लिहून घेतलेलं आहे, तर त्यांनी सांगितलं होतं अहवाल स्वीकारल्याच्या नंतर ज्या नोंदी मिळाल्या त्या नोंदीचा आधार घेऊन Maharashtra तल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी आपण कायदा पारित करू. मग आता त्यांनी दुसरा अहवाल आज स्वीकारला आहे. त्यांनी आज किंवा उद्या जर उद्या स्वीकारणार पटलावर मांडणार असले तर कायदा पारित करावा आणि तीच सरकारकडून अपेक्षा आहे आणि तीच सरकारचा शब्द आहे आणि मुख्यमंत्री त्यावर प्रामाणिक राहून खरं बोलतील, खोटं बोलणार नाहीत याची शंभर टक्के Maharashtra तल्या मराठ्यांना खात्री. पण अहवालात काय काय नाही, काय नोंदी आहे हे आम्हाला मात्र अद्यापर्यंत अधिकृत माहिती मिळालेली नाही.
बरं, या कालावधीबद्दल काही तुम्हाला, हां, हा जो कालावधी आहे याच्याबद्दल काही साशंक आहात का तुम्ही?
परंतु जो पहिला अहवाल स
जो वेळामधला कमी वेळामध्ये हा सादर झालेला आहे.
नाही नाही कमी वेळ नाही आहे, त्यांनीच वेळ घेतलेला आहे.
हम्म, हम्म.
त्यांनीच सांगितलं होतं की आम्हाला चोवीस डिसेंबरपर्यंत वेळ पाहिजे. जर तुमच्या म्हणण्याप्रमाणे जे आमच्या तज्ज्ञांना लिहून घेतलं आहे त्या पद्धतीनं जर कायदा पारित करून Maharashtra तल्या मराठ्यांना द्यायचं असं आरक्षण आणि ते टिकलंही पाहिजे असं बी जर तुम्हालाच वाटत असेल तर चोवीस डिसेंबरपर्यंत मात्र तुम्हाला वेळ द्यावा लागणार आहे. हे आठ पंधरा दिवसात होणार नाही. तर तिथपर्यंत मराठा समाजानं त्यांना चोवीस डिसेंबरपर्यंत वेळ दिला आहे, त्यामुळं कमी वेळ असण्याचं काय कारण नाही.
ह्या अहवालामुळे आता आशा वाढली का चोवीसच्या आत काही होण्याची?
हो, आता अहवाल स्वीकारला आहे म्हणल्याच्या नंतर सरकारच्याच मनाप्रमाणे आता सगळं झालेलं आहे, त्यामुळे सरकार शंभर टक्के मराठ्यांना आरक्षण देणार आशा आहे, म्हणून तर समाजानं त्यांना चोवीस डिसेंबरपर्यंत वेळ दिला होता. आता ते त्याचं एकट्याचं ऐकून मराठा समाजावर अन्याय करतील असं वाटत नाही आणि त्यांनी तो करू पण नाही, कारण मराठा समाजाचाही नाराजी आणि रोष सरकारनं अंगावर घेऊ नये.
हम्म, हम्म.
कारण अहवाल आता दुसरा आलेला आहे आणि सरकारला जी वेळ पाहिजे होता, जे दस्तावेज पाहिजे होते, जे कायद्याच्या चौकटीत बसवण्यासारखे साठी सगळे निकष लागत होते ते सरकारनं पूर्ण पार केलेले. त्यामुळं आता मराठ्यांना आरक्षण द्यायला नाही म्हणण्या म्हणायला त्यांना कुठेही जागा नाही आणि त्यांनी ते आता इथून पुढं म्हणूसुद्धा नाही.
तुम्ही कायमस्वरूपी ही समिती ठेवावी अशी देखील मागणी केलेली होती.
हा, याच्यासाठी की अहवाल तर प्रथम स्वीकारला, दुसरा पण स्वीकारला आहे. आता समिती समितीचे समितीला जे समितीकडून सरकारला जे पाहिजे होतं ते समितीनं काम करून रात्रंदिवस म्हणूयात दिलं आहे. तर मग आता पुढं आता आरक्षणाचा कायदा बनवा, परंतु तशीच समिती यासाठी राहू द्या की आणखीनसुद्धा काही जिल्ह्यात काही तालुक्यात मिळालेले नाहीत, ती राहिल्यानं आणि थांबवल्यानं काय सरकारला फरक पडणार नाही आहे, राहू द्या ना, ती आणखीन काम शोधत राहील. जरी Maharashtra तल्या मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी कायदा पारित झाला तरीही ते काम सुरूच राहू द्या, अधिकृत काही नोंदी मिळत राहतील.
जरांगे पाटील, मधल्या काळामध्ये असे काही स्टेटसाठीचं हे आता प्रमाणपत्र आहे असं एक लॉजिकली ठरवण्यात आलं किंवा तसे काही स्टेटमेंट देखील आले. आता तुम्हाला वाटतं या अहवाल झाल्यानंतर सरसकटची जी आपली मागणी आहे त्याच्याकडेच आता हीच पुरावे ग्राह्य धरून जे नेहमीप्रमाणे तुम्ही म्हणत आहात, आता आता ती संधी आहे किंवा तशा पद्धतीचं पुन्हा एकदा तुम्ही विनंती करताय सरकारला?
तेच करावं लागणार आहे. कारण नोंदी सापडल्यात म्हणजे उदाहरणार्थ माझ्या किंवा तुमच्या तुमची सापडली किंवा माझी सापडली, तुमच्या चुलत्याचं काय? म्हणजे याचा अर्थ तुम्ही घरातच भेद करणार का? चुलता त्याच्या रक्ताचा भाऊ किंवा चुलता होऊ शकत नाही का, किंवा भाऊ होऊ शकत नाही का? माझं सापडलं तर माझा भाऊ होऊ शकत नाही का?
हम्म.
म्हणजे एकाला साधणार, माझी माझी सापडली किंवा तुमची सापडली तर तुम्हाला ते म्हणणार तू कुणबी आहे, काय हरकत नाही, तू शेती करतो, पण तुझा भाऊ तू तुझा नाही आहे.
हम्म.
ही निकष कसं काय लावणार आहेत तुम्ही?
हम्म.
कसा लावणार आहेत ते? म्हणजे तुम्ही एक शेतकरी ठरणार, एक नाही ठरवणार, किंवा किंवा तुम्ही एक भाऊ ठरवणार आणि दुसरा नाही म्हणता भाऊ, कशाच्या आधारावर?
हम्म.
तुम्ही तो भाऊ नाही कशाच्या आधारावर म्हणणार आहेत? म्हणून ज्या नोंदी सापडल्यात, ज्याची सापडली त्याच्यापासून त्याच्यापासून म्हणजे पंजोबाची जर सापडली असेल तर तिथपासून ते खाली येणारा त्याचा परिवार सगळा त्या आरक्षणात त्यांना घ्यायला लागणार आहे, तरच ते सगळ्यांना त्याचा लाभ होतो.
हम्म. हम्म.
ज्याची मिळाली त्यालाच देणार असणार तुम्ही किंवा देणार असाल तर त्याच्या भावाने काय करायचं? त्याचा भाऊच नाही हे तुम्ही कसं सिद्ध करणार? त्यासाठी त्याच्या सगळ्या परिवाराला आणि नातलगाला देणं अत्यंत सरकारचं गरजेचं.
सरकार आता आरक्षण करू नये असं गिरीश महाजनांनी म्हटलं.
मग आता कुठं टाईम बाउंड म्हणलं म्हणा तुम्हाला तुम्हाला काय मागचं ध्यानात येतं काय म्हणा? आता कुठं त्या दिवशी आले तर टाईम बाउंड मागितला बी नाही. आता आरक्षणच द्यायचं, तारीख जवळ आली चोवीस डिसेंबर, आता टाईम बाउंड देऊन का करतो? आता तुमचं राहून द्या म्हणा ते. आता चोवीस डिसेंबरचं जे तुम्ही वेळ घेतलेले ते आरक्षण देण्याचं बघा आता.
समितीनं अहवाल सादर केला असला तरी मराठवाड्यात खूप कमी नोंदी सापडल्यात, कुठेतरी अधिकारी नोंदीबाबत काम करत नाही असाही आरोप होतोय. म्हणून ही समिती पुढे काम करताना काय सूचना करताना?
नाही, समितीनं आता दुसरा अहवाल दिल्यामुळं सरकारला आता कायदा पारित करण्यासाठी सोपं झालं. काय असतं, कायदा पारित जर करायचं म्हणलं एखाद्या समुदायासाठी किंवा ओबीसी आरक्षणात एखादा जात घालण्यासाठी किंवा एखादा ओ ओबीसीतून वेगळा प्रवर्ग जर करायचा असला तर समितीला जेवढं काम करायचं तेवढं समितीनं केलेलं असतं. तसं समितीनं प्रथम आणि दुसरा अहवाल देऊन समितीनं समितीचं काम केलेलं आहे. आता सरकारचं काम आहे की या Maharashtra तल्या मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी मराठा आणि कुणबी एकच आहे याचा कायदा पारित करून Maharashtra तल्या मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करणे, ह्या अहवालामुळं ते काम पूर्ण झालेलं आहे. समिती यासाठी ठेवायची की पुढेही आणखीन समिती नोंदी शोधत राहील यासाठी ठेवायची, कारण अधिकृत आणखीन मिळत जातील आणि ते समाजाच्या खूप कामाला येईल. त्यामुळे समितीनं काम चालू ठेवावं असं आमचं म्हणणं आहे. कायदा तर Maharashtra साठी पारित होणारच आहे, पण तरीही समितीनं काम सुरू ठेवावं असं आमचं मत आहे.
नागपूरमध्ये हिवाळी मराठा आरक्षणावर सुद्धा चर्चा होणं गरजेचं असतं, मात्र आजचा दिवस जो आहे तो सलीम कुत्ताच्या नावानं चर्चेला गेला अख्खा पूर्ण दिवस. काय म्हणाल तुम्ही?
नाही, ते काय बघायला नाही मिळालं ते कशा गेलं आहे, परंतु ती घेतील, कारण अधिवेशन हे पुढच्या महिन्यात असतं अंदाजे. तरीही या मराठा आरक्षणासाठी अलीकडे घेतलं आहे आणि मराठा आरक्षणावर चर्चा होणार नाही असं होणार नाही. त्यांना चर्चा करावीच लागणार आहे. आज करतील, उद्या करतील, पण नुसते चर्चा करून आमचं समाधान होणार नाही आणि आम्ही ऐकणार पण नाही. आम्हाला कायदा पारित पाहिजे त्या नोंदीच्या आधारावर Maharashtra तल्या मराठा समाजाला आरक्षणासाठी, तो शब्द त्यांनी दिलेला आहे.
काल एक मुद्दा अधोरेखित केला, वडील किंवा आई ओपन किंवा ओबीसी असेल तर त्याच्या जा- मुलाच्या जातीबद्दलचा काही उल्लेख केला होता, तो नेमका मुद्दा काय आहे?
लिंक नाही लिंक नाही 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 नाही.
नाही नाही काय झालं आहे, <clears throat> काय काय विदर्भातले आमचे प्रचंड नाते, पश्चिम Maharashtra तले पण आहे. ती आई ओबीसी आहे, मराठा आहे पण ओबीसी, तिकडं त्यांना आरक्षण आहे पश्चिम Maharashtra त, विदर्भात. ते इकडं आल्याच्या नंतर वडिलाची जात लावली जाते, म्हणजे त्या ओबीसी आहेत. आईची जात न लावल्यामुळं त्या मुलाला आरक्षणाचे फायदे घेता येत नाही. नातं तर आमचं आहे, मराठ्या आणि कुणबीमध्ये नातं तर होतं आहे. विदर्भ पश्चिम Maharashtra एकमेकाचा रोटीबिटी व्यवहार आहे. पश्चिम Maharashtra चा आहे, मुंबईचा आहे, खानदेशापर्यंत पण आहे. मग ती आई ज्यावेळेस इकडं जे जमलेलं असतं, ज्यावेळेस लग्न होऊन इकडे येते त्यावेळेस ती ओबीसीच राहते, पण मुलं ओपनमध्येच. म्हणजे आईच्या जातीचा सुद्धा त्याला फायदा झाला पाहिजे, जेणेकरून त्याला त्याच्या शिक्षणात आणि भविष्यात खूप लाभ घेता येईल <clears throat> आईच्या जातीचा.
आईच्या जातीचा व्हायला.
तुम्ही जशी काही मागणीचा फायदा जो आहे तो या सगळ्या मराठा बांधवांना व्हायला पाहिजे.
नाही, काल केली मागणी, त्यांनी ती लिहून पण घेतली असं मला माहीत आहे. बाकीचे शब्द लिहून घ्यायला जमतेत त्यांना, हे जमत नाही का? का बोलतो दिवसभर हे शब्द ना शब्द लिहून घेतात. आणि ही तर जनतेच्या हिताची मागणी, राज्याचं पालकत्व त्यांच्याकडे आहे आता, त्यांना माहिती आहे. आणि आम्ही अशी फोनवरती सुद्धा काल त्यांचा फोन आला होता त्यावेळेसुद्धा त्यांना सांगितलेलं होतं की हे तुम्ही हे घ्या, कारण याच्यापेक्षा नातं कोणचं जोडणार आहे तुम्ही? रक्ताचं नातं म्हणजे काय? असणाराला तुम्ही देत नाहीत. म्हणजे आता नोंदीचाच विषय घेऊ आपण, एका भावाची नोंद सापडल्यावर दुसरा तुमचा नाही असं कसं म्हणू शकणार आहे तुम्ही? तसंच ती आई आहे, ती जर ओबीसी आहे, तिकडून कुणबी प्रमाणपत्र आहे त्यांच्याकडं, आणि इकडं आल्यावर त्या कुणबी प्रमाणपत्राचा वापर तिच्याच मुलाला करता येत नाही, तिच्या मुलाला करता यायला पाहिजे ना. ही मागणी आमची की तिच्या मुलाला ते वापर करता आला पाहिजे. चला धन्यवाद.
राज्यसभा, लोकसभा खासदारांची बैठक दिल्लीत बोलावलेली आहे.
ते काय माहीत नाही आम्हाला मराठा समाजाला. धन्यवाद.